भूम शहरामध्ये ओबीसी समाजाचे ठिय्या आंदोलन. सांगावावर आपण पाहतोय ठळक बातमी. भूम शहरामध्ये ओबीसी समाजाचे ठिय्या आंदोलन या संदर्भात सविस्तर बातमी पाहूयात. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणार्थ उपोषण करीत आंदोलन सुरू केले आहे. श्री हाके यांच्या उपोषण आंदोलनाला समर्थन करीत भूम तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीनं भूम शहरात ठिय्या आंदोलन केलं आहे. या दरम्यान ओबीसी समाजाच्या आरक्षण मुद्दा संदर्भात प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी ओबीसी समाज बांधवांनी दुचाकी रॅली देखील काढली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की आमचे हे आंदोलन कोणाच्याही विरोधात नसून आरक्षण रक्षण आणि त्यातील उद्भवणाऱ्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या न्याय्य मागण्या आणि उपोषणाला समर्थन करीत भूम तालुका येथील उपविभागीय कार्यालय तथा दंडाधिकारी यांच्याकडे समाजाच्या मागण्या आणि आंदोलनकर्त्यांचे रास्त मुद्दे लिहून निवेदन देण्यात आले.
खरं तर अ, सर्वप्रथम मी आलेल्या सर्व बांधवांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हा आजचा जो काठी आंदोलनाचा जो भाग आहे हा कोणाला विरोध म्हणून नाही किंवा ओबीसी समाजाचा मराठा समाजाला आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. आ- आज जर आपण बघितलं तर ओबीसीच्या जो जवळपास तीनशे ऐंशी जाती या महाराष्ट्रामध्ये वास्तव्यात आहेत. खरं तर मराठा समाज असेल किंवा इतर जे जे ओबीसी समाज आहेत हे केंद्रात ओबीसीच आहेत, परंतु महाराष्ट्र राज्यात तीनशे ऐंशी पेक्षा जास्त जाती ह्या ओबीसी मध्ये मोडत आहेत. या ठिकाणी आज प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब ओबीसीच्या आरक्षणासाठी त्या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आज भूम परिसरातील सर्व ओबीसी बांधवांनी या ठिकाणी ते आंदोलन केलेलं आहे. कुणाला विरोध म्हणून नाही.
सामाजिक व राजकीय क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava. सबस्क्राईब करा Sangava.